Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे महिलांशी साधणार संवाद. अनिल शिंदे. शहरात शिवसेनेच्या महिला मेळाव्याचे आयोजन, महिलांनी सहभागी होण्याचे आवाहन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व लाभार्थी महिलांना मिळण्यासाठी शिवसेनेच्या वतीने शहरात गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. टिळक रोड येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात दुपारी दोन वाजता होणाऱ्या या मेळाव्यास विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे महिलांशी संवाद साधणार आहेत. या मेळाव्यास महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी केले.
आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महाराष्ट्रामध्ये त्यांनी जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केली त्याबद्दल तर खरोखर मनापासून महाराष्ट्रातले जनता त्यांना धन्यवाद देते. आणि उद्या बावीस दिनांक रोजी लक्ष्मी नारायण मंगल कार्यालय येथे आमच्या नेत्या नीलमताई गोऱ्हे या देखील त्या महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येत असून काही महिलांना लाभ मिळाला, काही महिला त्या ठिकाणी वंचित राहिल्यात. त्या काय कारणं आहेत त्या मागचे काहीतरी त्या त्याच्यावर ते स-, सगळं त्यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत की त्या ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्यांनी अर्ज दाखल केलेले त्यांच्या अर्जा अर्जामध्ये काही दुरुस्ती असतील त्याच्यावर मार्गदर्शन करण्यासाठी नीलमताई गोऱ्हे या ठिकाणी उद्या येणार आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने दुपारी दोन वाजता लक्ष्मी ना-, नारायण मंगल कार्यालय टिळक रोड येथे जमाव ही अशी मी आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.